एसबीआय ग्राहक, एसबीआय म्युच्युअल फंड गुंतवणूकदार व भारतीय मित्र परिवारातर्फे मंगळवारी दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद पूनम गेट, सोलापूर येथे धरणे आंदोलन करण्यात आले. भारतीय स्टेट बँकेची स्थापना ब्रिटिशकालीन असून भारतीय लोकांना लुटण्यासाठी इंग्रजांनी सुरू केलेली बँक आहे. इंग्रज जरी आपलं भारत सोडून गेले असले तरी एसबीआयमधून भारतीय नागरिकांची लूट काही थांबत नाही असा प्रकार दिसत आहे. एसबीआय म्युच्युअल फंडाचे अधिकारी एसबीआय म्युच्युअल फंड हे स्टेट बँकेचे असल्याचे सांगत एसबीआय म्युच्युअल फंडमध्ये काहीही अडचण निर्माण झाल्यास स्टेट बँक ऑफ इंडिया त्याबाबत दायित्व घेईल अशा प्रकारचे वाक्य सांगून गुंतवणूकदारांना दिशाभूल करीत गुंतवणूक घेत आहे. एका पत्राला उत्तर देताना एसबीआय म्युच्युअल फंड कार्यालयाने योजना सुरू करताना सेबीची परवानगी घेतल्याचे नमूद केले आहे. सदरील परवानगीविषयी सेबी यांना पत्रव्यवहार केले असता असे कोणतेही परवानगी दिल्याचे नाकारले आहे. तसेच एसबीआय म्युच्युअल फंड कार्यालय भारतीय स्टेट बँक बाळीवेस शाखा कार्यालयात उपलब्ध असल्याचे महत्त्वाच्या कागदात उल्लेख केलेला होता. याविषयी अधिक माहिती घेतली असता भारतीय स्टेट बँक क्षेत्रीय व्यवस्थापक यांनी स्पष्ट केले की असं कोणताही एसबीआय म्युच्युअल फंडाचा शाखा त्यांच्या कार्यक्षेत्रात नव्हता. या प्रकारामुळे भारतीय स्टेट बँकेचा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होत आहे. कोणी गुंतवणूकदाराने कमिशन व दंडविषयी अधिक विचारल्यास एकतर त्यांचे पैसे परत करायचे किंवा इतर भीती दाखवून त्यांच्याकडून तक्रार नसल्याचे बनावट पत्र घ्यायचे. स्टेट बँक स्टेशन रोड शाखा येथे चेक डिपॉझिट केला असता त्यावर राहुल साळुंखे एसबीआय विजापूर रोड शाखेचा शिक्का मारून दिले. याविषयी अधिक माहिती विचारली असता एसबीआय स्टेशन रोड शाखा येथील शाखा अधिकारी अनुराधा कपूर यांनी उत्तर दिले की स्टेशन रोड शाखेचा शिक्का नसल्यानं विजापूर रोड शाखेचा शिक्का वापरला. दुसऱ्या एका पत्रात विजापूर रोड शाखेचे शाखा व्यवस्थापक उत्तर देताना म्हणाले की राहुल साळुंखे विजापूर रोड शाखा येथे होता आणि विजापूर रोड शाखेतच चेक डिपॉझिट होऊन त्यांनी तेथील शिक्का त्यावर मारल्याचे स्पष्ट केले. एकच कर्मचारी दोन शाखांमध्ये एकाच वेळेस कसा कार्यरत असू शकतो? यात 100% काहीतरी घोटाळा आहे. क्षेत्रीय व्यवस्थापक यांनी स्टेट बँक अक्कलकोट रोड शाखा, जुळे सोलापूर शाखा आणि तडवळ शाखेमध्ये कोणीही म्युच्युअल फंडांचा अधिकृत कर्मचारी नसताना या शाखांमधून म्युच्युअल फंडांचा व्यवसाय दाखवण्यात आले आणि त्या शाखांना लाखांमध्ये कमिशन देण्यात आलेलं आहे. आंदोलनकर्तेतर्फे माननीय उपजिल्हा सौ मनीषा कुंभार मॅडम यांच्याकडे निवेदन दिल्याबाबत श्री विजयकुमार अंकम यांनी माहिती दिली आहे.